नमस्कार प्रेक्षकांनो, तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागांमध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडे आज पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. इकडे अमृता ही फोनवरती फराळ ऑर्डर करत असते आणि तितक्यातच विद्या येते आणि हळूच तिकडे मागे मिठाचा जो डब्बा ती घेऊन गेलेली असते तो पुन्हा एकदा ठेवून देते. त्यासोबतच इकडे अमृता जशी मागे वळून पाहते ती पाहते की विद्या आणि तशीच तिची मुलगी अनुष्का हे दोघेही तिकडे उभे आहेत. तर जी विद्या आहे ती अमृताला विचारते की अमृता वहिनी, आपलं कमी खर्च करायचं ठरवलं आहे, पण मुलांना नवीन कपडे हवे आहेत, ते तर आपण घेऊ शकतो ना? त्यावरच अमृता उत्तर देते की अहो विद्या वहिनी, असं कसं काय चालेल? आपला कमी खर्च करायचा ठरवलं आहे म्हणजे आपण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये खर्च नाही करायचा. ह्या वर्षी दिवाळीला कोणालाच नवीन कपडे नाही मिळणार, असं सगळं अमृता ही विद्याला सांगत असते. त्यासोबतच ती अनुष्काला सुद्धा सांगते की हे बघ बाळा, ह्या वर्षी आपल्याला नवीन कपडे नाही घ्यायचेत, आपल्याला खूपच काटकसर करायची आहे, म्हणूनच तू नवीन कपडे हे नकोच मागूस. तर ते विद्याला असं म्हणते की राहू द्या, तुम्हीच तुमच्या मुलीला समजवा की आपल्याला नवीन कपडे हे ह्यावर्षी नाही घ्यायचेत म्हणून. त्यासोबतच विद्या जी आहे ती अनुष्काला म्हणते की अनुष्का तू जा बाळा इथून. आणि त्यासोबतच लगेचच जी विद्या आहे ती अमृताला म्हणते की हा हो, पण ती लहान मुलगी आहे, तिच्यासमोर बोलायची काय गरज होती का तुम्हाला, असं म्हणून ती अमृताला सांगते. त्यासोबतच अमृता जी आहे ती चिडते विद्यावरती आणि म्हणते की नाही तसं नाही, पण कसं आहे ना विद्या वहिनी, तुम्ही जे हळूच मिठाचा डब्बा इथून घेऊन गेलात तो मी पाहिला नाही असं नाही बरं का. तर इतक्यातच तिकडे उदय येतो. उदय हा अमृताला बोलवतो आणि तशीच अमृता ही उदयजवळ जाते. उदय म्हणतो तिला की मी तुझ्यासाठी एक सरप्राईज आणलं आहे, असं म्हणून लगेचच उदय जो आहे तो अमृताला एक छान असं सरप्राईज देतो. ते सरप्राईज म्हणजेच उदयने अमृतासाठी एक गिफ्ट आणलेलं असतं. ते गिफ्ट म्हणजे तो तिला हळूच देतो. त्याच्यामध्ये एक सुंदरशी साडी असते, जी साडी पाहून अमृताला खूप आनंद होतो. त्या साडीला पाहून ती खूप खुश होते, पण समोर उभी असलेली विद्या जी आहे तिला खूपच दुःखी होतं. तिला असं होतं की माझ्या मुलीला घ्यायला कपडे नाही, पण ह्यांना स्वतःला घ्यायला बरोबर काही ना काहीतरी कपडे आहेत आणि त्यासोबतच पैसे पण आहेत. लगेचच जी अमृता आहे ती विद्याजवळ येते आणि तिला दाखवते की हे बघा, मला ह्यांनी एक साडी आणली आहे म्हणून, आणि ती साडी कशी आहे ते तुम्ही प्लीज बघून मला सांगता का. तर लगेचच अमृता तिला जी साडी आहे ती वरून खालून अशी दाखवते.
लगेचच विद्या म्हणते की नाही, छान आहे साडी, पण आपलं ठरलं आहे ना की दिवाळीत आपल्याला काटकसर करून सगळ्या गोष्टी करायच्यात. लगेचच ती जी अमृता आहे ती विद्याला सुनावते की अहो, पण हे जे आहे ते माझ्या नवऱ्याने मला गिफ्ट दिली आहे आणि आमची पहिलीच दिवाळी आहे म्हणून त्यांनी मला दिली आहे, नाहीतर काटकसर कशी करायची हे मला चांगलंच माहिती आहे. तर विद्या पण सगळ्या गोष्टी ह्या तिच्या ऐकत असते आणि त्यासोबतच अमृता मात्र ही बोलतच राहते. इकडे दुसरीकडे जी अमृता आहे ती तिला सांगते की राहू द्या आता विद्या वहिनी, तुम्ही इथून जाऊ शकता, कारण मला आता इथे फराळ बनवायचा आहे आणि त्यासोबतच मला खूप काम आहे, असं बोलून ती विद्याला तिथून जायला सांगते. त्यासोबतच विद्या जशी तिथून निघून जाते ती गपचूप सगळं करत असते. इकडे दुसरीकडे कावेरीला यश हा सांगत असतो की जर तिखट पदार्थामध्ये थोडी साखर पडली तर त्याची चव अजून भारी लागते, असं बोलून तो तिला छोट्या छोट्या गोष्टींमध्ये हेल्प करत होता आणि त्यासोबतच मीठ साखर वेगवेगळ्या गोष्टी या घालत होता. पण कावेरी त्याला म्हणत होती की आता झालं तुमचं, आता तुम्ही प्लीज इथून जाऊ शकता का, मला खूप कामं आहे, तुम्ही प्लीज मला त्रास देऊ नका. त्यासोबतच यश म्हणतो की हो मी जातो, पण तुमची हे बघा उलथनं इकडे आहे, असं बोलून तिच्या हातात तो देतच असतो. इतक्यातच तिथे यमुना येते. यमुना पाहते की यशच्या हातात आहे म्हणून. दुसरीकडे जेव्हा ही अमृता फराळ ऑर्डर करत असते आणि खरं खरं करायचं नाटक करत असते, तेव्हा इतक्यातच जी आहे ती मा किचनमध्ये येते. मा ही तिला अमृताला म्हणते की अमृता झालं का गं फराळ म्हणून. त्यासोबतच ती हो असं म्हणते आणि म्हणते की चालू आहे मावशी, काय झालं, तुला काय हवं होतं का, असं म्हणून. तर लगेचच मा जी आहे ती म्हणते की नाही, थोडा घमघमाट सुटला होता म्हणून म्हटलं की जाऊन सरळ जाऊन तुला भेटावंच, असं म्हणून मी लगेचच आले. त्यासोबतच अमृता म्हणते की अगं असं काय करतेस, मी लवकरात लवकर तुला खाण्यासाठी मस्तपैकी छान असा फराळ बनवते आणि मग तुला आरामात देते, मग तू आरामात खा आणि मग सांग कसं झालं आहे म्हणून. त्यासोबतच माही आहे ती अमृताला म्हणते की अगं कसं झालं आहे म्हणजे खूपच छान झालेलं असणार, कारण की तर तू बनवलं आहेस म्हणून मला काहीच म्हणजे काहीच अडचण नाही, असं बोलून ती खरं तर तिला प्रोत्साहन देत असते. त्यासोबतच इकडे यमुना ढिंडोरा हे करते की जे फराळ आहे तो कावेरी नव्हे तर यश बनवतोय असं बोलून ती बाहेर जाऊन माला बोलवायचा प्रयत्न करते. इकडे यश हा शॉक होतो. त्याला असं वाटतं मी तर काहीच नाही केलं तरीसुद्धा ही जी यमुना आहे ती मला का बोलतीये आणि त्यासोबतच माझ्याशी तिचा काय फरक आहे. तर इतक्यातच जी यमुना आहे ती त्या खोलीमध्ये माला घेऊन येते आणि माला सांगते की हा जो यश आहे तो कावेरीला फराळ बनवण्यामध्ये मदत करतोय. तर जी मा आहे ती सगळ्या गोष्टी ह्या ऐकते. तर लगेचच यमुना बोलते की मा, मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं आहे आणि त्यासोबतच मी तुम्हाला सांगते. त्यासोबतच इकडे असलेली जी कावेरी आहे आणि यश उभे असतात ते माला कन्व्हिन्स करायचा प्रयत्न करतात की अजिबात नाही मा, हे जे सगळं आहे ते मीच करते, ह्यांना मला अजिबातच मदत होत नाही आहे, ते फक्त मला प्रोत्साहन देत आहेत, त्याशिवाय काहीच नाही. यश पण बोलतो की हो, मी ह्यांना काहीच मदत नाही करत आहे आणि मी ह्यांना फक्त प्रोत्साहन देतो आहे, अजिबातच मी त्यांना दुसरी कुठलीच मदत करत नाही आहे आणि नाही करणार आहे असं बोलून यश हा माला सांगत असतो. आणि यशच्या बोलण्यामध्ये खरेपणा हा तर सरळ सरळ दिसत असतो. त्यासोबतच इकडे जी असलेली कावेरी आहे ती मला समजवते की मी खरंच काहीच नाही केलं आहे. तर ती जी मा आहे ती काहीच न बोलता एकच गोष्ट फक्त यमुनाला बोलते की हे बघ यमुना, संध्याकाळी जो फराळ येणार आहे सारख्या ताटींमध्ये तो मला टेस्ट करून फक्त आणि फक्त चव घेऊन मला उद्याला जे पूजेला कोण बसणार आहेत ते ठरवायचं आहे, म्हणून प्लीजच मला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये अजिबातच पाडू नको. त्यांना काय करायचं आहे ते ती करून घेतील आणि किंवा फराळ हा कसा बनवायचा आहे हे पण ते बघून घेतील असं म्हणून जी कावेरी आहे तिला कळतं की मा हे टोमणे मारतायत म्हणून, पण कावेरीची तर खरं काहीच चूक नसते. इकडे मा ही तर तिला फक्त बोलत असते की करा करा फराळ करा आणि बघून आणा, कसं आणताय ते मग मी पण आता बघते, तुमच्या फराळाला किती आणि कशी चव आहे हे पण मी आता बघते, कारण पूजेचा मान हा त्या फराळाच्या चवीवरूनच कळणार आहे हे तर तुम्हाला माहिती आहे ना. असं बोलून मा जी आहे ती कावेरी आणि यशला सावध करून जाते. आणि त्यासोबतच इकडे जी कावेरी आहे ती कसलाच फरक पडून देत नाही. तिच्या मनामध्ये एकच असतं की मला काहीही करून फराळ करायचा आहे आणि लवकरात लवकर करायचा आहे. इकडे कावेरीचा सगळा फराळ जो आहे तो रेडी होऊन जातो.
कावेरीला स्वतःवरतीच विश्वास होत नाही की मी इतका सगळा फराळ बनवला आणि तोसुद्धा इतक्या लवकर. आणि त्यातच लगेचच ती विचार करते, मी देवीला लगेचच नैवेद्य ठेवून आले असं म्हणून ती एका ताटीमध्ये थोडासा असा फराळ काढते आणि लगेचच ती जी ताटी आहे कावेरी पूर्णपणे गच्च भरून ती ताटी लगेचच बाहेर घेऊन जायला निघते. तिथून मागून यमुनाही पाहत असते की कावेरीचा फराळ हा बनवून झालाय आणि तिकडे अमृता पण झाला असेल, पण अमृताला जिंकायला हवं असं म्हणून जी यमुना आहे ती तिच्या असलेल्या बॅगेमध्ये जो कावेरीने बनवलेला फराळ आहे तो सगळा भरते आणि त्यासोबतच ती बॅग ती तिथून घेऊन जाते. ती तिचे लाडू पाहते आणि म्हणते की शी, हे काय लाडू आहे का? आणि करंजीला पाहून म्हणते की बघूच आता तुझा फराळ हा कसा मापर्यंत पोचतो म्हणून. असं बोलून ती सगळा फराळ जो आहे तो गायब करते. इथे जी यमुना आहे ती सरळ सरळ तिचा सगळा फराळ हा गायब करून घेऊन जाताना कोणच तिला पाहत नसतं. आणि त्यासोबतच दुसरीकडे मात्र जी अमृता आहे तिने ऑर्डर केलेला जो फराळ आहे तो तिच्यापर्यंत डिलिव्हरी होतो. त्यासोबतच इकडे जी अमृता आहे ती लगेचच पैसे देते आणि फराळ हा जो आहे तो आतमध्ये घेऊन जाते. त्यासोबतच इकडे असलेली जी कावेरी आहे तिला तर आता टेन्शनच येतं की हिच्याकडे नेमकं काय येते. तर अमृताही म्हणते की काही असो, तुला काय करायचं आहे? तर लगेचच जी अमृता आहे तिला म्हणते की मी खूपच जास्त दमली आहे बाई, तू नाही दमलीस का? असं म्हणून तर लगेचच अमृता तिला खोटं बोलते आणि म्हणते की नाही, मी नाही दमली आहे, तू तुझं बघून घे असं बोलून ती तिला सांगते. आणि लगेचच इकडे जी कावेरी आहे ती तिला वेगवेगळ्या गोष्टींनी घाबरवत असते. आणि त्यासोबतच इकडे नंतर त्यांना स्पर्धेचं आठवतं तर लगेचच जी अमृता आहे ती कावेरीला काहीच न बोलता स्पर्धेसाठी निघायला येते. तर इकडे जी अमृता आहे ती काहीच बोलत नाही. तर दुसरीकडे दारावरती तिने काहीतरी मागवलेलं असतं. तिथेच एक दोन लक्ष्मीच्या पावलांनी आलेले दोघी जणी असतात. अमृता त्यांना फराळ द्यायला अजिबातच नकार देते. तर दुसरीकडे मात्र जी कावेरी आहे ती त्यांना म्हणते की तुम्ही बसा, मी ताबडतोब तुमच्यासाठी दिवाळीचं जे फराळ आहे ते घेऊन येते आणि त्यासोबतच तुम्हाला माझा फराळ खाऊन खूपच आवडेल. लगेचच कावेरी जशी रूममध्ये जाते ती पाहते की तिने फराळ बनवलेला इतका सगळा गायब झालेला असतो. तिला कुठेच तिचा फराळ जो आहे तो सापडत नाही. आणि त्यासोबतच इथे तिने बाहेरसुद्धा त्या दोन्ही लक्ष्मींना सांगितलेलं असतं की मी कसं काय आता फराळ देऊ, मला तर खूप टेन्शन आलं आहे असं म्हणून ती स्वतःशीच बोलत असते. इतक्यातच त्या खोलीमध्ये यश येतो. यशला कावेरी सगळं खरं खरं सांगून टाकते. तर यश पण हा कन्फ्यूज होतो की गायब झाला म्हणजे नेमकं काय झालं, आणि त्यासोबतच मला कळतच नाही आहे की कोणी कसा आणि कुठे नेला असेल फराळ. तर लगेचच जी विद्या आहे ती डोकं लावते आणि तिला समजतं की हा जो फराळ आहे तो दुसरं तिसरं कोणीही नसून वंसनीच म्हणजेच तिनेच बदललेला आहे. आणि त्यासोबतच यमुनाने फराळ बदलल्यामुळे विद्याला सगळ्या गोष्टी या खऱ्या खऱ्या कळून जातात की त्यांना कावेरी वहिनी या जिंकायला नकोच आहेत, म्हणूनच त्यांनी हे सगळं केलं. तुमच्या बहिणीनी काय लहानपणी कारलं खाल्लं होतं का असं म्हणून ती यशला सांगते. तर इकडे जी कावेरी आहे तिला खूपच जास्त टेन्शन येतं की आता मी काय करू म्हणून, आणि माझ्याकडे फक्त एकच प्लेट आहे आणि त्याच्यात पण मी कसे मॅनेज करू असं बोलून ती ठरवू शकत नाही की तिला आता काय करायचं आणि काय नाही ते. त्यासोबतच इकडे दुसरीकडे जी यमुना असते ती हळूच आणि गपचूप तिच्या खोलीमध्ये जे आहे तिच्या कपाटामध्ये ती तो कावेरीने बनवलेला सगळा फराळ हा ठेवून देते आणि तिला खरं तर हा फराळ जो आहे तो दाखवायचा नसतो आणि म्हणूनच तिने इकडे येऊन कपाटात हा जो आहे फराळ ठेवलेला असतो. त्यासोबतच इकडे जी यमुना आहे ती तिला सांगते की नाही, मी तुमच्या रूममध्ये कशी ठोकून येते तशी ठोकूनच येईल, पण ह्यावेळेस थोडं गंभीर होतं. लगेचच जी कावेरी आहे ती देवासमोर ठेवलेलं नैवेद्याचं ते ताट आहे ते बाहेर त्या दोन्ही लक्ष्मीला देते आणि त्यासोबतच ती ठरवते की आता माझ्याकडे दुसरा कुठलाच पर्याय नाही. तर इकडे दोन्ही लक्ष्मी जे आहेत त्या खरंच खूप मन लावून लावून तो फराळ खात असतात, कारण त्याच्यामध्ये खूप जास्त असं भारी टेस्ट असते. म्हणूनच इकडे विद्याला पण टेन्शन येतं तर कावेरीला पण टेन्शन येतं की आता मी काय करायचं म्हणून. तर इथे जी कावेरी आहे तिला सगळेजणं आतमध्ये बोलवत असतात आणि त्यासोबतच इकडे दुसरीकडे तर अमृताने बाहेरून आणलेला जो फराळ असतो तोच प्लेटीमध्ये रचून ही बाहेर घेऊन गेलेली असते. त्यासोबतच इथे जी अमृता आहे तिला खूपच सगळेजणं तारीफ करतात की तुझा फराळ हा खूप भारी आहे आणि म्हणूनच त्याला खूप छान असं टेस्ट पण दिसती आहे. मा तर तिचं कौतुक करते आणि म्हणते मला दाखवू नको, कारण की मला ह्या दोघींपैकी खाऊन काहीतरी छान असं निवडायचं आहे. तर इकडे कावेरीला सगळेजणं खूप आवाज देत असतात. कावेरीला सुद्धा आतमध्ये जायचं असतं, म्हणूनच कावेरी त्या दोघींनाही मी आलेच हा असं म्हणून आतमध्ये निघून जाते.
त्यासोबतच इकडे असलेली जो यश आहे तो तर बसलेला असतो. यशला सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या माहिती असतात. आता त्याला विचार पडतो की मी ह्यांना काय देऊ बरं. तर त्यासोबतच इकडे जी कावेरी असते ती रिकामा तिचं ताट घेऊन सगळ्यांसमोर येते आणि त्यासोबतच यमुना तिला म्हणते की काय गं कावेरी, आम्हाला फराळच्या नावाखाली हवा खायला घालणार आहेस का? तर इकडे जी यमुना आहे ती तिला नको नको ते टोमणे मारते. त्यासोबतच इकडे असलेली जी मा आहे ती तर म्हणते की जर तुमचं झालं असेल तर मला फराळ टेस्ट करायला मिळेल का? तर त्यासोबतच ती म्हणते की हो, माझ्या प्लेटीमध्ये फक्त करंजी आहेत, कारण की मला शेवटपर्यंत करंजीच उरले म्हणून मी पटकन करंजी जे आहेत ते करून गरम गरम घेऊन आलो आहे, असं म्हणून ती सांगते. इथे जी यमुना आहे ती म्हणते की काय झालं तुझ्या फराळाला, एवढा तर फराळ बनवला होतास, अचानकच कुठे गायब झाला. तर लगेचच जी यमुना आहे तिला चिडवत यमुना कावेरी ही तर तिला पाहतच असते. त्यासोबतच इकडे यमुना बोलायचं अजिबातच थांबत नाही, तिचं चबड चबड सारखंच चालू असतं. त्यासोबतच इकडे कावेरीला आता खूपच भीती वाटते की मी काय करू आणि काय नाही ते, मला काहीतरी करायला हवं असं बोलून ती खरं तर ह्या बाजूच्याच इकडे येते. त्यासोबतच इकडे जी अमृता आहे ती म्हणते की अगं मा, तू माझा फराळ खा, मी खूपच छान असा फराळ बनवला आहे. त्यासोबतच इकडे मा जी आहे ती बोलते की हिचा फराळ नाही आहे ना पण. तर अमृता म्हणते की मग काय झालं, माझा फराळ तर आहे ना, असं बोलून ती सांगते. तर इकडे मा ही कावेरीला फराळ विचारते. तर कावेरी म्हणते की नाही, मला असं वाटतंय की कोणीतरी माझा जो फराळ आहे तो मुद्दामूनच चोरीला घेऊन गेलेत आणि म्हणूनच ते मला अजिबातच आवडत नाही असं त्यांना सांग. आणि त्यासोबतच इकडून जी कावेरी आहे ती म्हणजेच यमुना ती तिच्यावर चिडते आणि त्यासोबतच मा जी आहे ती पण तिच्यावर चिडते. कावेरीला यमुना इतकं काय काय ऐकवते की म्हणजेच तिनेच काहीतरी खरं खरं केलं असावं. इकडे जी यमुना आहे ती कावेरीचं ताट बघते तर ताट हे पूर्णपणे खाली असतं, त्याच्यात काहीच नसतं. त्यासोबतच इकडे असलेली जी मा असते तिला आता खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं की दोघींपैकी मी कसं डिसाईड करू, एकीचा तर फराळच नाही आहे, खाली प्लेट आहे असं म्हणून ते सगळ्यांसमोर खाली प्लेट ही जी आहे ती दाखवते. आणि त्यासोबतच आजचा भाग हा इथे संपतो.